महाराष्ट्र टुडे ट्वेंटी आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीत सर्वोच्च न्यायालयाच्या आरक्षण विषयक निर्देशांचे नेमके पालन होत नसल्याने होणाऱ्या न्यायाविरोधात मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल करण्यात आली आहे जालना जिल्ह्यातील याचिकाकर्ते वसंत जगताप आणि सुभाष बोडखे यांनी याबाबत पत्रकार परिषदेत माहिती दिली छत्रपती संभाजीनगर येथील विधिज्ञ ॲडव्होकेट विशाल बागल यांच्या मार्फत ही याचिका दाखल करण्यात आली आहे महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड जालना दादा आपण आता जिल्हा परिषदेच्या आरक्षणासंदर्भात याचिका दाखल केलेली आक्षेप घेतला काय तो आक्षेप होता याचिका दाखल केलेली आणि पुढची भूमिका असणार शासनाने निवडणूक आयोगाने जे फिरतं रोटेशन थांबवलं आणि या दोन हजार पंचवीस या नवीन नियमाप्रमाणे घ्या असं म्हटलं ते चुकीचं ठरलं आणि ते चुकीचं ठरल्यामुळं ते, चुकी ते आमच्या मनाला ना पटलं नाही पूर्ण राज्यावर अन्याय करणार आहे सर्व सर्व समाजावर अन्याय करणार असल्यामुळं आम्ही त्या ते ठिकाणी आक्षेप घेतला कलेक्टरने आक्षेप मान्य केला कलेक्टरने आम्हाला कमिशनरकडं सुनावणीसाठी नोटीस पाठवली आम्ही त्या ठिकाणी जाणार तर त्यांनी रात्री अकरा वाजता सांगितलं की तुमचं आम्ही रद्द केलं काय कारण काही कारण नाही म्हणजे एक एक प्रकारची हुकुमशाही चालली हे काही आम्हाला मान्य नाही आणि फिरतं रोटेशन थांबवणे हे राज्य घटनेची पायमल्ली करणे आहे सुप्रीम कोर्टाचा आदेश असताना त्या ठिकाणी कशासाठी थांबवलं आणि काय तुमचा उद्देश काय निवडणुका घ्या घेतल्याच पाहिजेत तात्काळ घेतल्या पाहिजेत परंतु हे आरक्षण थांबवल्यामुळं जे ए टू झेड जे जाणार आरक्षण आहे ते अर्ध्यावरती थांबवलं आणि परत वरून घ्या ही कुठली पद्धत आहे जर तुम्ही एखाद्या माणसाला सांगितलं पळत जा आणि मला थांबा थांबा अर्ध अर्धी आणि परत इथून पळायला सुरुवात जिंकेल तेच सर्कल आणि तेच ते सर्कल सारखे सारखे राखीव होत असल्यामुळं त्याच त्याच गटावरती अन्याय होतो आणि ज्या खालच्या दुसरे जे गट आहेत की जे तीस वर्षात एकदाही त्या गटावर आरक्षण गेलेलं नाही सीचं आणि परत तीस वर्षे त्यांच्या उतरत्या क्रमाने एसीची संख्या कमी असल्यामुळे जात नाही म्हणजे साठ वर्षे जर त्या भागाला प्रतिनिधित्व मिळत नसेल एसीच्या लोकांना त्यांच्यावर फार मोठा अन्याय आहे त्यामुळे आम्ही आमचा आक्षेप घेतला पण यांनी आक्षेप न घेता त्यांच्या मनाने खालीच केल्यामुळे आम्ही उच्च न्यायालयात दाद मागण्यासाठी गेलेलो आहोत कधी निकाल लागणार आहे याच्या संदर्भात पुढच्या आज अशी माहिती मिळाली नाही की उद्यापासून कोर्ट आहे आणि दिवाळीच्या सुट्ट्या संपल्यामुळं त्या ठिकाणी उद्यापासून उच्च न्यायालय हे आमची हिरिंग उद्या होईल अशी आम्हाला खात्री आहे वकिलांनी सुद्धा आम्हाला फोन केलाय की उद्या आपली हिरिंग होणार आहे अशी माहिती आहे अँड मिस अपडेट